बोला, कुठून बोलतोय?
वलांडी वलांडी गाव.
वलांडी, देवणी तालुका, लातूर जिल्हा.
हा, देवणी. देवणी तालुका. हा, लातूर जिल्हा भैया.
बर, काय विषय?
विशेष भैया की एक आम्हाला आम्ही पोलीस स्टेशनला ते मिशन पण दाखल केलो.
बर, काय कुठली मिसिंग?
आपले मिशिंग मिशिंग.
मिसिंगचं दाखल केलं. कुठलं मिसिंग?
आपल्या मुलगी आपल्या परत घरी यावं म्हणून. पोलीस स्टेशनला.
कुठे गेली? कुठे गेली तुमची मुलगी?
ते आता शाळेला घरून पण गेले.
कुठे गेली?
8-10 दिवस झालं.
8 दिवस झालं.
हा, 8-10 दिवस झालं भैया.
कुठं जातो म्हणून गेली?
शाळेत शाळेत.
किती वर्षाची मुलगी आहे?
हा, 20 वर्ष झालं.
20 वर्षाची मुलगी आहे. बर.
हा.
नाव काय मुलीचं?
मुलीचा राजनंदिनी ज्ञानोबा डुबे.
बर. कुठल्या शाळेत होते?
तर निलंग्याला.
बर.
तर त्यांनी शाळेत म्हणून गेले. शाळेतून आम्हाला फोन आला की तुमची मुलगी इकडे शाळेला आलेली नाही.
बर.
त्यांचा शोध आम्ही घेतला सगळे 2-3 आम्ही त्यांची वाट पण पाहिली, येईल काय करून म्हणून त्यांचं काय अजून तपास लागले. पोलीस फीस सगळं केलो.
बर, पोलीस कंप्लेंट पण केलं.
हा, केलो.
बर.
पोलीसवाले म्हणतात की नाही, त्यांचा तपास लागत नाही, असं तसं म्हणाले आम्हाला.
बर.
हा, मग तुमच्याकडून मदत काही भेटलं का त्यांना? आमचं आणायचा विचारच बसताना त्यांचं लग्न करा, त्यांच्या हे करायचं आम्हाला, त्यांना काहीच हे करायचं नाही भैया.
तुमचं नाव काय?
मी भरत डुबे.
आणि ते समोरच्या मुलासोबत पळून गेले, तुम्हाला त्याचं नाव माहिती आहे का?
कुणाचे मुलीचं?
मुलाचं नाव त्या समोरच्या मुलासोबत पळून गेले.
हा हा माहिती आहे. हा, माहिती आहे.
काय?
एक मिनिट, आमच्या जर पुतण्या, हा हे मी माझ
हॅलो हॅलो भैया. कमलाकर गोविंद तेलगावे.
बर.
हो.
तो मुलगा पण शाळेत आहे का?
हा, ते मुलगा पण शाळेत आहे.
कितवीला?
त्यानं 12वी गेल्या वर्षी झाली त्याची, आता त्यानं फर्स्ट इयरला आहे.
वय किती त्याचं?
त्याचं वय 18.
18. मग मुलाचं वय भरत नाही गिरता द्या.
18-19मध्ये चालू असेल त्यानं आता.
बसत नाही ना मुलाचं वय. मुलीचं वय बसशील पण मुलीचं वय किती? वय 20 वय काय?
हा, मुलीचं वय 20 आहे.
मुलाचं वय बसत नाही की रे.
हो, बसत नाही, तेच प्रॉब्लेम. मिसिंग पण दाखल केली तर पोलिस काही रिस्क घेत नाहीत.
आता पोलीस कंप्लीट केले का तुम्ही?
हा, मिसिंग दाखल केली होती देवणी पोलीस स्टेशनला.
किती दिवस झालं?
आज 6वा दिवस आहे.
6वा दिवस.
हो.
बर. मग त्या मुलाच्या घरी जाऊन चौकशी केलो का?
हो, चौकशी केली भैया, ते त्यांच्याच हात आहे वाटला, त्यांनी काही रिस्क घेत नाहीत. उगं उठले की आपापल्या कामामध्ये व्यवहारामध्ये हे आहेत.
बर. मग ते मुलीचे आई वडील, मुलाचं वडील, मुलीचे वडील आहेत का आताचे?
नाही नाही, मुलीची चुलती आहेत, मी मुलीचा भाऊ आहे.
तू मुलीचा सक्का भाऊ आहे का?
हा, सक्का भाऊ आहे.
हा
आणि ते मुलीचं म्हणजे काका.
हा, मी काका आहे आणि वडील वारल्यात भैया.
हा मी का
बर बर, असं आहे का?
हो.
हो. मग आता काय मदत करू तुम्हाला?
की फक्त त्यांना परत करायचं, आम्हाला परत घ्यायचं, त्यांना विचारायचं काय असेल ते.
बरं, परत घेऊन तुमचं लग्न लग्न लावायचं का?
हा बस त्यांच्या.
ते मुलीची जर संमती असली भैया, आम्हाला जर नको मला ह्यानं जर पाहिजे म्हणली तर काय नाही, दोघं का करून घेणार, आमची काय अडचण नाही. फक्त विचारायच्या मुलीला समोर आल्यावर की बाई हो तुझं असं तिथं तिथं त्या मुलाच्या घरी काही प्रॉपर्टी नाही, काही मुलगा नोकरीला नाही, तुझा विचार काय आहे?
बर.
तिने जर म्हणली मला ह्यानंच पाहिजे तर मग ती का जाणार दोघं पण.
बर बर बर, ठीक आहे.
फक्त आम्हाला समोर आणून विचारायचं आहे.
तू मोठा आहे का तुझी बहीण मोठी आहे?
बहीण मोठी आहे भैया.
तुझं वय किती आहे?
माझं वय आता मी 12वीची परीक्षा दिली, 18 आहे.
किती भाऊ आहे तुम्ही?
आम्ही दोघं भाऊ आहे, माझ्याहून एक लहान भाऊ आहे.
तुझ्यापेक्षा लहान आहे का?
हो.
आई?
आई आहे की आई.
शेतीवाडी?
शेती किती 3-4 एकर आहे.
बर, असं झालं का मॅटर?
हो.
बरं, मग पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट तुम्ही 8 दिवसात केलं, काय पोलिसाकडून काही मदत भेटली नाही असं म्हणताय?
हो हो, 5-6 दिवस झालं कंप्लीट करून.
मग तिथे कुठल्या पोलिसाकडे आहे हा विषय?
ते देवणी पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल आहे, त्यांनी ते वलांडीच्या म्हणजे आमच्या गावच्या पोलिसाकडे दिल्या ती केस.
त्यांचा नंबर आहे का?
हो आहे ना.
काय नाव त्यांचं?
त्यांचं लांबतुरे.
लामथुरे.
हा लांबतुरे साहेब आहे.
लामथुरे.
हा लांबतुरे.
लामथुरे.
हो.
बर. हे बघा भाऊ, मी अंमल केलं तुमचं.
हा
साहेबाला ते नंबर त्याला भेटतो साहेबाला भैयाला.
साहेबाचा नंबर आहे का तुमच्यापाशी?
हो आहे ना.
पहिले चौकशी करायची ना रे तुम्ही, इकडे तिकडे चौकशी करा ना सगळीकडे.
नाही नाही, केलो भैया सगळीकडचे, जिथे जिथे त्यांची सोयरीदारी आमची सोयरीदारी सगळीकडे चेक केलो.
नंबर काढ त्यांचा नंबर सांग मला.
हा हो का, घ्या. 88.
एक मिनिट. हॅलो.
हां बोला.
सांगा नंबर.
88
88
62
62
05
05
21 21.
21 21.
हे वलांडीच्या लांबतुरे साहेबाचा आहे.
Walandi police station म्हणतो का लामतुरे साहेब?
हो.
तुमच्या काय नावाने कंप्लेंट आहे?
आमच्या आईच्या नावाने कंप्लीट आहे.
आईच्या नावाने कंप्लेंट आहे का?
हां, भागीरथी ज्ञानबा डुबे.
हं.
हॅलो.
हॅलो, लामतुरे साहेब बोलतोय का पलांडी पोलीस स्टेशनमधून?
हां. हां हां, हो, बोला, बरोबर आहे.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आहे
हां सर.
देवणी तालुक्यामधून. हे काय नाव आहे तुझं दादा?
डुबे डुबे.
डुबे. डुबे नावाचे काय कंप्लेंट आले का?
हो, आले की ते महिला, माझी मुलगी गेली, मिसिंग दाखल आहे.
मिसिंग मिसिंग हो, मिसिंग.
हां, मिसिंग.
चौकशी चालू आहे का साहेब?
चालू आहे, चालू आहे.
मग ते फोन करायला ते लोक तिकडे ऑफिसला त्यांचं.
हो, तेच कसं आहे माहिती आहे का, तिथे लोकेशन येणार, मोबाईल बंद आहेत सगळे.
बरं.
घरी जाऊन आले तिथे आई वडील असं शिक्षित आहेत, म्हणजे शेळ्या राखतात, शेताकडे राखतात आणि त्याला ते मोबाईलचं काही हे नाही नाही, त्या पोरगं त्या आई वडिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही.
अच्छा, बरं.
हा, चालू आहे. मी पण प्रयत्न करायला, त्याच्या नातेवाईकाला सांगितलं, बघा लवकर करा.
अच्छा, पोलीस हवालदार का तुम्ही?
हो.
अच्छा, बरं, ठीक आहे. तुमच्याकडून जे काही सहकार्य होईल सर, लवकरात लवकर करा त्यांना.
बरं.
ग्रुपच्या माध्यमातून.
कुठून बोलता?
मी तुळजापूरून सर, पूर्ण सोशल मीडियावर काम करतो आणि पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतो.
बरं बरं.
काय सहकार्य भेटेल त्यांना करा सर, मदत करा त्यांना.
हो हो.
चालेल सर, ओके. हॅलो.
हॅलो, हां भैया.
बोललो त्यांना मी, त्यांच्याकडून जे काही सहकार्य होते, काही मदत होईल तुम्हाला करतील त्यांनी, नका टेन्शन घेऊ.
हां बरं.
आणि माझ्याकडून बी सामाजिक संघटनाकडून जे काही टायगर ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला जे काही सहकार्य करता येईल ते करतील मी. तुम्ही काय करा माहिती आहे का,
हां हां भैया.
तुमच्या मुलीचं ते दोन्ही पण मुलीचं आणि मुलाचा फोटो मला सेंड करा.
ओके ओके, लगेच भैया.
हां
ह्या नंबरवरून हाय पाठवतो मी.
ह्या हां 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 चालतं भैया.
मुलीचं पूर्ण नाव आणि मुलाचं पूर्ण नाव. आणि तुमचं कॉन्टॅक्ट नंबर पण टाकीन तिथे खाली, कुठे दिसल्यास काय दिसल्यास ह्या नंबरवरती संपर्क साधा म्हणून.
हां
हो हो.
तुम्ही काय करा, मुलाचं नाव काय म्हणलं पूर्ण
कमलाकर गोविंद तेलगावे.
आणि मुलीचं नाव?
डुबे राजनंदिनी ज्ञानोबा.
बरं, मुलाचं हाईट किती माहिती आहे तुम्हाला? कसं दिसत?
मुलाची हाईट एक 5 फूट असेल.
बरं, आणि मुलीची?
मुलीची 5 फूट 7 इंच असं काहीतरी आहे.
दोघं दिसतात कसे?
मुलीचा चौकडा तोंड आहे ना, मुलाचा असं लांब टोंगळा आहे.
बरं, ठीक आहे.
हां
मुलाचा फोटो आहे का?
हा टाकतो सर हे भैया तुमच्या व्हॉट्सअपला लगेच.
ह्या नंबर सेव्ह करतो, ह्या नंबरवरून हाय पाठवतो तुला व्हॉट्सअपला.
ओके ओके भैया.
त्याच्यावरती मुलाचा फोटो आणि त्याचं पूर्ण नाव आणि मुलीचं फोटो आणि मुलीचं पूर्ण नाव या नंबरला शेअर कर, सेंड कर.
हो हो, आणि मुलीची फोटो नाव. बरं बरं भैया.
मी माझ्याकडून पूर्ण सगळीकडे व्हायरल करतो. आणि त्याच्या खाली हा नंबर टाकू तुझे?
नाही भैया, ह्याचा एक नंबर देतो मी.
हां,
हे हे ह्याचा नंबर देऊ का भैया अजून?
ह्या मुलाचा का?
हां
चालते, काय हरकत नाही. या मुलाचं तुमचे 2-3 नंबर टाका, तिथे नंबर टाकीन मी, कुठं दिसला त्या नंबरवर संपर्क साधा म्हणून.
हां हां
ठीक आहे.
हां चालते भैया.
नंबर पण टाका. जे काय माझ्याकडून जे काही सहकार्य होईल ते मदत करता येईल ते मी करतो.
हां
आता हे पहिले जायच्या अगोदर पहिले आपल्या मुलीवर लक्ष ठेवायचं असते आपलं.
हां चालते
तुम्ही चुलताय म्हणल्यावर तुम्ही जरा लक्ष ठेवायचं असते.
नाही भैया, ही अडचण कशी होती माहिती आहे की नाही, आमचे वडील वारल्यापासून आमच्या आजोबा मी शेती बघत होतो आणि आमची चुलते राहतात मुंबईला ड्रायव्हिंग करायला.
बर. हे नाही का?
हा, मग मी आणि आमच्या आजोबाला शेत आहे, आम्हाला 20 एकर बाहेरचं केलेलं 10 एकर आहे आणि बैल वारदान आता आम्ही दोघं सारखं शेताकडे आली. माझी परीक्षा झाल्यापासून मी रेग्युलर शेताकडे आहे.
बर.
मग ते आईला बी मोबाईलमधलं काही कळत नाही, बारक्या भावाला मोबाईलमधलं काही कळत नाही. आता जी शानी होती ती आता आमची बहीणच होती.
अच्छा, असं आहे का?
असं गोळ्यानं आमचे वडील वारला, ती तिला ध्यान देणार कोण नव्हतं त्या दोघाला.
मग सगळे पैसे व्यवहार व्यवहार त्यांना करत होती का?
नाही नाही, व्यवहार आम्हीच करतो तो, पण तिचा व्यवहार नव्हता, उगं मोबाईलवर हे झालेला आहे.
अच्छा, फक्त घरात म्हणजे कारण फक्त हुशार आहे म्हणून त्यांना मोठे आहे म्हणून.
हा, मोठी आहे म्हणून एवढं झालं. आम्ही ध्यान देणे आता आमचे आजोबा मी आता वडील.
चांगलं केलं जे पैशाचा व्यवहार व्यवहार त्याच्याकडे दिलं आणि ते बरं केला, नाही तर पैसे व्यवहार दिला असं मग सगळं घेऊन गेले असते मग त्यांना.
हा, ते सगळं झालं असतं, तेवढंच एक बरं कसं राहिले की का नाही.
मग काय पैसे विषय घेऊन गेले का घरातनं?
नाही नाही, फक्त तिचे जेवढे कागदपत्र होते तेवढे पुरा घेऊन गेले.
काय पैसे घेऊन गेले?
नाही नाही, पैसे काही नाही सर.
पैसे नाही घेऊन गेले ना?
नाही नाही.
नाही ना?
नाही नाही.
चालते, ठीक आहे. काय कराय का सगळं पाठव मला ह्याच्या नंबरवर पटकन आता.
हो. बरं भैया, तुमच्याकडून जेवढं पोलिसाला एवढं ही यांचा नंबर त्यांनी टाकतो, मी सेंड करतो त्या मुलाचा त्या वडिलाचा.
पाठव सगळं, माझ्याकडून जे काही मदत करता येईल ते करतो. आणि जे पोलिसांना पण बोललोय, ते पोलिसांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, तुला सांगतील ते, मग मी पण कॉन्टॅक्टमध्ये राहतो, तुला करतो मी.
हो
ठीक आहे, पाठव सगळे डिटेल्स. ओके, ते व्हायरल करतो, होईल मदत 1000% होईल.
हो हो हो.
ठीक आहे, पाठव सगळं.
बरं बरं.
व्हायरल केल्यानंतर कुठे पण दिसल्यास लोक कुठे पण कॉन्टॅक्ट करतात. लाईक मी सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल करतो.
बरं बरं बरं. मीडियावर व्हायरल केल्यावर पुन्हा आपणाला हे होईल का म्हणतो.
व्हायरल करतो, सगळ्यांना पण आवाहन करतो, ऐकून घ्या व्हिडिओच्या कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून. कुठे पण दिसल्यास कुठे पण हा दोन्ही व्यक्ती, तुझी बहीण आणि तो व्यक्ती, ह्या नंबरवरती सगळ्या खालचे नंबर 2-3 नंबर टाकतो, त्या नंबरवरती कॉल करतील.
हां हां.
काय नंबर त्यांनी जे कोण सांगतील त्यांना आपण थोडेसे काही पैसे पण देऊ. ठीक आहे, काय हरकत नाही, कोणी सांगितले तर, आहे का नाही?
बरं बरं बरं.
मीडिया त्यांना. हो भैया, मीडियावर आपण वारलं करू नये म्हणतो आपण.
काय काय
मीडिया असं मीडियामध्ये वारलं करू नये म्हणतो आपण.
व्हायरल करावं लागेल ना. व्हायरल केल्यावर मग तुम्ही काय सांगताय की त्यांचं लग्न करणार आहे, बरोबर? असं पण
हां
नाही,
तसं पण गेलेली आहे, बरोबर?
हो.
मग आता ती मुलगी ते लग्न पण केले असेल दोघं, बरोबर?
ते काही तेवढी माहिती नाही पुढची.
हां, 8 दिवस झाले म्हणलं ते दोघं लग्न पण करून घेतलं असेल, ऐकून घ्या माझं. मग आता कसं मीडियामुळे सोशल मीडियावर नाही व्हायरल केलं तर कसं मदत करता येईल सांगा मला?
हां.
लोक हे पूर्ण व्हायरल केल्यावर दोघं कुठं दिसल्यास तर लोक कॉल करतील.
हां हां हां.
मग आता तुम्ही मला सांगायला जे का फक्त मला वरती वरती सांगायला का कुठं दिसल्यास सांगा, त्यांचं लग्न करून टाकू असं असं मग वरच्या वर सांगायला का?
नाही नाही भैया, तसं नाही.
हे तू चुलत्याला विचारलो मी.
हां, नाही तसं नाही हो भैया.
मग
नाही तसं नाही ते.
आपलं मत काय होतं भैया माहिती आहे का नाही?
हां.
असं करू नका, तोंडात एक आणि मनात एक आणि डोक्यात एक ठेवू नका.
ग्रामीण.
हा, नाही तर माहिती काढून देईल ते पोरं कुठं आहे ते सांगेन आणि त्यांना जाऊन काय तर ठोकचाल विकचाल मारचाल.
हां.
नाही नाही, तसं नाही भैया.
नाही तर तुमच्याकडे घे, तुमच्या डोक्यावर घेऊन ठेवचाल केसावीचं.
नाही नाही, तसं नाही भैया, आपले कामच होतं माहिती आहे का नाही?
उगं कायद्यानं चाला, उगं बिनकायद्यानं नका चालू. आणि माझ्याकडून जे सहकार्य होईल ते मी करतो आणि मी जे बोलतो तसं करा, नाही तर तुम्ही बोलताल तसं मला गोडीत गोडीत असं करायला लावचाल आणि दुसरं करचाल तुम्ही. हां,
नाही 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 नाही.
नाही नाही, तसं काही नाही विरोधात बा.
मग आम्ही खूप वेगळं माणसं, मग आम्ही वेगळं करतो बघा.
हो हो हो, ते सगळं माहिती आहे भैया तुमचं.
हां, मग जे तुम्हाला सहकार्य करतो ना ते करतोय मी. हे पूर्ण सोशल मीडियावर व्हायरल करतो. जिथे कुठेही महाराष्ट्रामध्ये लोक दिसतील, हे पूर्ण कॉल रेकॉर्डिंग ऐकतील ना, हे दिसल्यास ह्या नंबरवरती कॉल करा म्हणून सगळ्यांना आव्हान करतो हे कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सगळ्या जनतेला. ठीक आहे, पाठव सगळ्या मित्रा मला फरक पाठव.
हो हो.
काय नावानं सेव्ह करू नंबर हा?
हां.